नमस्कार मित्र हो, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. जसं की तुम्हाला माहीतच आहे की आपण जनप्रबोधनच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकासाचे महामंत्र नावाची एक सिरियल सुरू केलेली आहे. एक दोन एपिसोड झालेले आहेत. आजचा जो एपिसोड आहे या एपिसोडमध्ये आपण गोल सेटिंग कसं करायचं, अर्थात ध्येय निश्चित कसं करायचं या विषयावर चर्चा करणार आहोत. गोल सेटिंग हा जो इंग्रजी शब्द आहे हा व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे. गोल सेटिंग करणं म्हणजे आपलं ध्येय निश्चित करणं. कोणतंही काम करायचं असेल तर अगोदर आपल्याला गोल सेटिंग करणं ते काम पूर्ण करण्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं असतं. प्रवासाला निघण्याच्या अगोदर जसं कुठं जायचं आणि कसं जायचं हे निश्चित करावं लागतं, तसंच जीवनामध्ये कोणतेही निर्णय घेत असताना आपण ते का करत आहोत आणि ते आपण कसं करणार आहोत याविषयी सारासार विचार करणं म्हणजे ध्येय निश्चिती आहे. जीवनामध्ये ध्येय निवडावं कसं, त्याच्यावर लक्ष कसं केंद्रित करावं आणि आपण ठरवलेली गोष्ट यशस्वीपणे मिळवावी कशी, हा जो गोल सेटिंगचा एकंदरीत प्रवास आहे याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. प्रश्न असा आहे की ध्येय निवडायचं कशासाठी? ध्येय निवडायचं कारण ध्येय आपल्याला दिशा देतं. जीवनात जर ध्येय नसेल तर आपलं जीवन नकाशाशिवाय आणि होकायंत्राशिवाय समुद्रात वावरणाऱ्या जहाजासारखं असतं. लाटा जिकडे घेऊन जातील तिकडे ते जहाज जातं आणि त्याचा शेवट काय होईल, कुठे होईल हे कोणालाच सांगता येणार नाही. आपल्या जीवनाचं पण असंच आहे. निश्चितपणे आपल्याला कोणतं काम करायचं आहे, त्याला किती वेळ लागणार आहे आणि ते का करायचं आहे याची सगळी स्पष्टता जर असेल तर आपला मार्ग ओळखीचा असतो आणि तो प्रशस्त बनतो. त्यामुळं ठरवलेलं काम करण्यासाठी आपल्यामध्ये उत्साह देखील टिकून राहतो. आपण योग्य पद्धतीनं जात आहोत याची खात्री पटल्यानं अधिक आत्मविश्वासानं प्रत्येक काम करू लागतो. यासाठी गोल सेटिंग करणं महत्त्वाचं असतं. प्रत्येकजण आपल्या उज्ज्वल भविष्याची स्वप्न नेहमीच पाहत असतो, पण प्रत्येकाच्या स्वप्नांमध्ये ऊर्जा भरलेली असतेच असं नाही. एक शायर स्वप्नांमधला फरक सांगताना म्हणतो, सपने वो नहीं जो सोते समय देखे जाते हैं, सपने वो नहीं जो सोते समय देखे जाते हैं, सपने तो वो होते हैं जो आपको सोने ही नहीं देते. रात्रीची स्वप्न सगळ्यांनाच पडत असतात, पण रात्रीच्या रात्री जागायला लावणारी स्वप्न मात्र निराळीच असतात. आणि अशा प्रकारची स्वप्न ज्यांना पूर्ण करायची आहेत त्यांनी व्यवस्थितपणे गोल सेटिंग केलं तर निश्चितपणे ती पूर्ण देखील व्हायला वेळ लागत नाही.
गोल सेटिंग करत असताना जगामध्ये एक पद्धत सर्वसाधारणपणे सगळीकडे वापरली जाते. त्या पद्धतीचं नाव आहे स्मार्ट, इंग्रजी स्मार्ट. ध्येय निश्चित करत असताना त्याला स्मार्ट या साच्यामध्ये बसवलं तर निश्चितपणे ते गाठण्यासाठी फार कमी वेळ लागतो असा लाखो अभ्यासकांचा अनुभव आहे. आता आपण स्मार्ट हे काय आहे ते बघू. स्मार्टमध्ये यस म्हणजे स्पेसिफिक, मराठीमध्ये आपण त्याला विशिष्ट ध्येय असं म्हणू शकतो. आपण ठरवलेलं ध्येय अगदी स्पष्ट आणि ठोस शब्दांमध्ये व्यक्त करण्यासारखं असलं पाहिजे, कारण अस्पष्ट किंवा ज्याचं मानसिक चित्र आपण बनवू शकत नाही अशी ध्येय साध्य करायला कठीण जातात. त्यामुळं ध्येय स्पष्ट करत असताना आपल्याला काय साध्य करायचं आहे, कशासाठी साध्य करायचं आहे, त्यासाठी प्रयत्न काय करायचे आहेत, किती करायचे आहेत, या सगळ्यांची स्पष्ट कल्पना ते निश्चित करण्याच्या वेळीच आपल्याला असली पाहिजे. याला म्हणायचं विशिष्ट ध्येय. एखाद्या व्यक्तीनं ध्येय ठरवलं की मला वजन कमी करायचं आहे, हे अस्पष्ट ध्येय आहे. पण त्याच वेळी त्यानं असं ठरवलं की मला पुढच्या 6 महिन्यामध्ये दररोज सकाळी 30 मिनिटं व्यायाम करून 5 किलो वजन कमी करायचं आहे, हे झालं स्पष्ट ध्येय. अशा प्रकारचं स्पेसिफिक ध्येय आपल्याला नक्की काय करायचं आहे यावर आपलं लक्ष केंद्रित करून ठेवत असतं. दुसरा शब्द आहे एम. एम म्हणजे मेजरेबल. मेजरेबल अर्थात त्याचं मोजमाप घेतलं जाऊ शकतं. ज्यावेळी एखादं विशिष्ट ध्येय गाठण्यासाठी आपण काही प्रयत्न करत असतो त्यावेळी आपण प्रयत्न करत असताना कुठपर्यंत पोचलेलो आहोत, अजून निश्चित ध्येय गाठण्यासाठी आपल्याला किती कालावधी लागणार आहे, या सगळ्यांची कल्पना यायला पाहिजे. अशा पद्धतीनं गोल सेटिंग करावं लागतं. आपली प्रगती मोजता आली पाहिजे अशा अर्थानं आपलं गोल सेटिंग असलं पाहिजे. एखाद्या व्यापाऱ्यानं ठरवलं की मला माझ्या नफ्यामध्ये वाढ करायची आहे, अशा प्रकारे ठरवून त्याला कोणत्याही प्रकारे मोजमाप करता येणार नाही. पण त्यानं जर ठरवलं की सप्टेंबर महिन्यामध्ये माझा नफा 5,000 रुपयांनी मी वाढवणार आहे, पहिल्या महिन्यात दुसऱ्या महिन्यात म्हणजे इतका इतका वाढवणार आहे, असं जर गोल सेटिंग झालं तर अपेक्षेप्रमाणे किती नफे म्हणजे किती कमी नफा झाला, किती जास्त नफा मिळाला याचं मेजरमेंट तो करू शकतो. याला म्हणायचं मेजरेबल. अशा प्रकारे मोजलं जाऊ शकतं असं गोल सेटिंग जर झालं तर आपल्याला आपल्या प्रयत्नांमध्ये सुधारणा देखील करता येणं शक्य असतं. स्मार्टमधलं ए म्हणजे अचिवेबल, जे साध्य करता येऊ शकतं तेच. बऱ्याच वेळा अशक्य कोटीतलं किंवा ज्याची गरज नाही इतक्या मोठ्या प्रमाणात आपण काही गोष्टींची अपेक्षा ठेवतो, पण आपल्याकडे असलेले सोर्सेस, असलेला वेळ, सगळ्यांचा विचार जर केला तर ते अचीव होणं शक्यच नसतं. अशा प्रकारचं अवास्तव ध्येय जर ठरवलं तर ते पूर्ण तर होणार नाहीच, पण त्यामुळे आपण मात्र निराश होऊन जाऊ. त्यासाठी योग्य आणि साध्य होईल असंच ध्येय ठरवून घेणं असंच स्मार्ट या पद्धतीमध्ये अपेक्षित आहे.
साध्य होईल असं ध्येय ठरवलं की त्यासाठी आपण आवश्यक त्या योजना आखू शकतो आणि सहजपणे कृती करून ते गाठू पण शकतो. स्मार्टमधलं आर म्हणजे रिलेव्हंट. आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या गरजा, आजूबाजूचं वातावरण, सामाजिक आणि व्यावसायिक कॉमन सेन्स या सगळ्यांशी आपलं ध्येय सुसंगत असलं पाहिजे, काहीतरी त्याचं रिलेशन असलं पाहिजे. इतर लोक म्हणतात म्हणून किंवा आपल्याला वास्तविक जगण्याचा ज्याचा काहीही संबंध नाही असं ध्येय अकारण आपली ऊर्जा नष्ट करून जातं. उदाहरणार्थ, एखादा कापडाचा व्यापारी आहे, त्याच्या उगच मनात आलं म्हणून विमान चालवायला शिकायचं ध्येय त्याने ठरवलं तर तो विमान चालवायला शिकूही शकतो, पण त्याचा उपयोग काय? मनात आलं म्हणून ध्येय ठरवलं यापेक्षा आपल्याला कशाची गरज आहे याचा अभ्यास करून ध्येय ठरवणं हे महत्त्वाचं आहे. जेव्हा आपलं ध्येय जीवनाच्या इतर महत्त्वाच्या भागांशी संबंधित असतं तेव्हा ते अधिक प्रेरणादायी आणि साध्य करण्यासाठी देखील अधिक सोपं होऊन जातं. स्मार्टमधलं टी म्हणजे टाईम बाउंड. प्रत्येक ध्येय गाठण्यासाठी निश्चित वेळेची मर्यादा अगोदरच ठरवून घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला योग्य वेळेमध्ये आवश्यक त्या गोष्टी करून घेता येतात. गोल अचीव करण्यासाठी स्वतःवर वेळेचं बंधन घालून घेतलं की त्यांचं मेजरमेंट देखील व्यवस्थित करता येतं. जर वेळेचं बंधन घातलं गेलं नाही तर गोष्टी आपण पुढं पुढं ढकलायला लागतो आणि मग कधी कधी अशा गोष्टी आपण मध्येच सोडून देतो. वेळेचं बंधन निश्चित केल्यामुळं आपल्याला ध्येय गाठण्यासाठी करायच्या कामाचे टप्पे देखील पाडता येतात. एखादा विषय आपल्याला 6 महिन्यात करायचा असेल तर प्रत्येक महिन्याला किती काम होणं अपेक्षित आहे याचं देखील आपण नियोजन टप्प्याटप्प्यानं करू शकतो आणि त्यामुळं त्या त्या वेळेमध्ये आपण आपल्या यशाचे टप्पे देखील पार करू शकतो. आता हे गोल सेटिंगची प्रक्रिया नेमकी काय असते यावर थोडासा विचार करू. ध्येय निश्चित करत असताना पहिलं पाऊल ते म्हणजे आपलं नेमकं काय आहे, आपलं म्हणजे ध्येय नेमकं काय आहे हे ठरवायचं. उदाहरणार्थ, अमुक अमुक व्यवसायामध्ये मला यशस्वी व्हायचं आहे किंवा अमुक अमुक परीक्षेमध्ये मला चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायचं आहे, ही झाली ध्येयाची स्पष्टता. दुसरी प्रक्रिया आहे कप्पे ठरवणं. मोठं ध्येय साध्य करण्यासाठी त्याला छोट्या टप्प्यामध्ये विभागून घ्यायचं. एखाद्या ध्येयासाठी आपल्याला वर्ष लागणार असेल तर 3-3 महिन्याचे 4 टप्पे किंवा आवश्यक त्या पद्धतीनं अनेक टप्पे करायचे हे ठरवून घ्यायचं. तिसरा टप्पा आहे साधनांची जुळवाजुळव करायची. ठरवलेलं ध्येय साध्य करण्यासाठी त्याची तयारी करायची असेल तर त्याच्यासाठी लागणारी साधनं, आवश्यक प्रशिक्षण, आवश्यक माहिती या सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव आपल्याला करावी लागते.
चौथी प्रक्रिया म्हणजे कठोर मेहनत करणं. नियोजन केलं, टप्पे पाडले, तयारी केली, त्यानंतर त्याच्या दिशेने चालायला सुरुवात करणं फार महत्त्वाचं आहे. आणि हा टप्पा कठोर मेहनतीचा असतो. कष्टाशिवाय कोणालाही आपली स्वप्न साकार करता येत नाहीत. कष्ट हीच एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जाऊ शकते. ध्येय गाठण्यासाठी काम करत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची असते, ती म्हणजे निराश न होता सतत पुढे चालत राहणं. कारण काम करत असताना कधी यश मिळतं तर कधी अपयश. अपयश मिळाल्यानंतर निराश न होणं आणि अडथळ्यांपासून शिकणं हा एक महत्त्वाचा गुण ध्येय मिळवण्यासाठी आपल्यामध्ये आवश्यक असतो. जे लोक प्रचंड यशस्वी झाले त्यांनी कधीच आपल्या स्वप्नांपासून तोंड मागे फिरवलेलं नाही आहे. त्यांनी अहोरात्र कष्ट केलं, अनेक पद्धतीनं प्रयत्न करून ते शेवटी यशस्वी झालेच. अशीच आपली मानसिकता असली पाहिजे. ध्येय निश्चित करणं आणि त्या प्रक्रियेवर चालत राहणं यासंबंधी हा जो व्हिडिओ केलेला आहे तो आपल्याला कसा वाटतो ते कॉमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.